Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहे. आज आहे आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा आणि हा एवढा पाऊस पडतोय ना, भरपूर सारा असा पाऊस पडतोय, थांबतच नाही. सकाळपासून जो लागला आहे तो लागला आहे. अजून हे सगळे पाणी आलंय नाही म्हणून हा सगळा कपड्यांचा रट राहिला आहे. आता येईलच पाणी. बाकी सगळ्या आमच्या आंघोळ्या चालू आहे. इथं अर्धी जण अजून झोपलेली आहे. ये असे सगळे ॲडजस्टमेंट करून आम्ही झोपतो. आणि इथे आहे झाला इथला किचनचं सगळं आटपून घेतलेलं आहे. पाणी वगैरे नैवेद्यासाठी भरून घेतलं आहे. पाणी आलं आहे म्हणून काम झाला. एकीकडे मशीनला कपडे लावले आहेत. वहिनी बघा दमते नुसती. मशीन लावले, एक फेरा झाला आहे. आणि आता आम्ही लागतो नैवेद्य करायला. ह्या दोघी जणी इथे आहेत, मोठे खोबरा खरवडते, रेशमी तिथं भाजी कापून देते. पोरं अर्धी इथं झोपले, अर्धी इथं झोपले. श्रद्धा तिथं पूजेची तयारी करते. बाबा आता पूजा करतायत. दादा इथे पूजेची तयारी करतोय. आता हे सगळं केळंबे लावून घेतोय. आणि इथं अजून रिदूला जरा बरं नाही वाटत म्हणून रिदू झोपलाय. इथे आता अर्ध्या अधिक आटपलेलं आहे. सगळ्यांच्या आंघोळ्या आणि पाणी आहे तेव्हा सगळे कपडे बिपडे लावून घेतलेले. रक्षू, ए ए रक्षू, रक्षू आणि ताई झोपले अजून.
दादाची पूजा आहे, पूजेची तयारी चालू आहे. बघा चौरंगाला सजवाचं काम चालू आहे. चौरंगाला सजवत आहेत सगळेजण. आणि या तीन यांचा बघा सकाळ सकाळ उठलेत, आंघोळ नाही काय नाही, बसलेत. जे चांगले चांगले आहेत ते पुढे लावा.
पहिले चहा घे. बाबा उठली, बाबा उठली. लगेच हे करत बाबा चहा तरी आधी मी चहा घे ना. चला चला, जाऊन द्या, जाऊन द्या.
उभे उभे झालेत. आरू नको, आरू नको, आरू त्याला नको त्रास देऊ.
मुलगी ती घर बहीणच ना.
विरकुट नाही, पदर खोचलेला तो सोडा. तिथे गोपाल चूडामणि मनेत्रस्य प्राप्ते देव समागमे श्री सुजमानस्य तत्ते भवतु मंगलम्. उजवा. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय. हा, ते नंतर लागली की घेऊ, सध्या जाऊ दे आपल्याला. गोविंदाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः. तत्सत् गुणार्पणमस्तु. दोघांनी उभे राहा. हो, पाय खाली सोडून बस. हे घ्या. हा, दोन हातांमध्ये घ्या. नाही कोणाला घ्यायचं. एका बाहेर दोघांच्या ठेवा. त्यातून दिले दोघांना ते गणपतीला वाहा. गणपती कुलदेवता स्मरण करा. कारण त्या सगळ्या मोठ्या माणसांना एक नमस्कार करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमो एकदन्तास्मदां मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. कौमोदकी गदापद्मशङ्खोपचक्रशूलपाणिं नमामि विष्णुं देवेशं कृष्णं गरुडवाहनं जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं कपोलं फलपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. नमः सर्वलोकाभ्याय नमः. आनंदकारी निर्मल कल्याणकर्तृ श्री सद्गुरु ब्रह्मलिंग स्वामीनाथाय नमो नमः. श्री महाविष्णु परम देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एककालं त्रिकालं मातृकार्य पंचकाल सर्वपापपर्यन्तं
आज घरात सत्यनारायणची पूजा आहे. दादा वहिनी बसलेत आणि हे भटजी बुवा आलेत. सगळी मांडामांड झाले, जस्ट पूजा स्टार्ट झालेली आहे. हवा झाली ना आपली पूजा, करते त्यांचं.
तीन वेळा पाण्यात घ्या,
आणि इथे बाबांची गडबड रिद्धू.
परत तीन वेळा प्या, विराचम्य केशवाय नमः,
आणि इथे आई आले प्रसादाचा शिरा करायला. रेशमी आहे, काय करते रेशमी बघ जरा. आणि ह्यांचा मेकओव्हर बघ, शुभ्रा बघू दे, पाठीव पाठीव पाठीव. ओ my God, ओ तिबू हिरोईन रक्षू, ए रक्षू. आणि सगळा घरात पसारा पण आहे, कारण आम्ही एवढी माणसं घरात राहतो ना, तर घरात कपड्यांचा पसारा होतोच, तरी भरपूर सारी आवरावर करतो, पण तरी पण आहे. असू द्या, चला.
म्हणजे सगळ्यांना नंतर माझ्या घरी आणून दे. कांदा नाही. अरे अरे नाही तर हात जड नाही उचलत.
ते हातातले कांदे
कांदे नाही
काय
हा असं ते ह्या एवढं चालेल. हो, कांदा खातच नाही तो, कांदा शिजत द्यायचा नाही.
फायनली पूजा समाप्त झाली. आता बाबा नमस्कार करताय. भटजी बुवा आताच गेले. आई बसले पूजा करायला. रक्ष थोडासा कंटाळलाय. नाही रिदू हाय, रिदूला पण थोडंसं बरं.
गावाला आले, कापूस घेतलाय. हा अरे नाही.
सत्यनारायणाची पूजा आहे म्हणून देवाला 5 प्रकार गोडाचे आहेत आणि हा नैवेद्य दाखवलेला आहे. म्हणजे आता भरलाय आम्ही नैवेद्य आणि आता दाखवायचा आहे. लाडू आहे, मोदक, पुरणपोळी, खीर, गुलाबजाम.
आणि सत्यनारायण पहिले ठेवला का घरच्या देवांना पहिले दाखवून सपलं सोडतं.
अर्धी आरती झालेली आहे.
केशापासून थोडी थोडी बोपाशा.
सगळं आता रात्रीचं जेवण वाडावाड चालले. दुपारी आमची इतकी घाई असते, आम्ही एवढे जण आहोत ना, हा बघा घरात असा गोंगाट चालू आहे पोरांचा आणि आम्ही एवढे असतो ना की आमची सगळ्यांची घाई होते. आम्ही एवढ्या बायका आहे आणि घरात गोंगाट बघा. आता ह्या दोघी जणी शेवटचं संध्याकाळचं आमचं रात्रीचं जेवण चालू आहे आणि हे बसले. आणि पूजा होती ना तर बरेच जण सगळे आले होते, ती गडबड चालू होती म्हणून आज जास्त काही शूट नाही करता आला. पण खूप मस्त असं घरात प्रसन्न वातावरण झालं, कारण एवढ्या वर्षा माझ्या लग्नाला तर 10 वर्ष झाली, 10 वर्षानंतर आमच्या मुरुडच्या घरी ही सत्यनारायणाची पूजा झाली. आधी सगळी झाली होती पण आमच्या ह्याच्यात मुरुडच्या घरी आमची पूजा कधी झालीच नव्हती ना. गणपती बाप्पा आमचे झाले. आता हे पहिली पंगत जेवायला बसलेली आहे. फायनली रात्र झाले, सगळं काम आटपलंय. कपडे आज काय पाऊस एवढा होता, कपडे काय संपत नाही. शेवटी आता ह्या स्टँडवर आणि सगळं किचनचं आटपून घेतलेलं आहे. इथे सगळे हॉलमध्ये झोपाझोपी, इथे पूजेचं सगळं ठेवलं आणि इथे सगळे आता झोपणार आहोत आम्ही. आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.